आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीडमधल्या अल्पवयीन मुलीवर क्लासमधल्या शिक्षकानं अत्याचार केल्याचं प्रकरण बहुचर्चित देशमुख प्रकरणापेक्षा सुद्धा वेगळं असलं तरी एक गोष्ट मात्र कॉमन आहे, ती म्हणजे आरोपीचा नेत्यांशी असलेला जवळचा संबंध. आणि म्हणूनच माजी मंत्री आणि आमदार Dhananjay Munde आता पेटून उठलेत. देशमुख प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची जवळीक भोवल्यानं मंत्रिपद गमावल्याचा बदला घेण्यास मुंडेंनी सुरुवात केली असून पहिला वार थेट आमदार Sandip Kshirsagar यांच्यावर केलाय. त्यामुळे राजकीय भांडण सुडात बदलणार असून बीडकरांना दुश्मनीचा नवा अंक बघायला मिळणार आहे अशी चर्चा आहे. कारण या घटनेतील आरोपी विजय पवार आणि खटावकर यांच्या डोक्यावर Sandip Kshirsagar यांचा हात असल्याचा आरोप खुद्द त्यांचेच बंधू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते योगेश Kshirsagar यांनी पत्रकार परिषद घेत केला. त्याचीच री पुढे माजी मंत्री आणि आमदार Dhananjay मुंडेंनी पत्रकार परिषद घेत ओढली. खासगी कोचिंग क्लासेसच्या संचालकानं राजकीय दबावातून छोटे मोठे क्लासेस बंद पाडले. तो प्लॉटिंगच्या व्यवसायात कसा आला? Sandip Kshirsagar लैंगिक अत्याचाराच्या घटना घडली त्या प्रकरणात आरोपींविरोधात गुन्हा दाखल झाला तेव्हा ते क्लासेसच्या तिथे हजर होते असा दावा सुद्धा Dhananjay मुंडेंनी केला. एवढंच नाही तर सध्या Sandip Kshirsagar राहत असलेलं घर कुणाचं आहे याचा शोध घ्या असं म्हणत संशयाची सुई सुद्धा Dhananjay मुंडेंनी त्यांच्या दिशेनं फिरवली आहे. योगेश Kshirsagar यांनी तर लैंगिक अत्याचार प्रकरणात थेट Sandip Kshirsagar यांचं नाव घेतल्यानंतर मुंडेंनी मग हीच ती वेळ म्हणत पत्रकार परिषद घेण्याआधी 2 दिवसात बरीच माहिती गोळा केली. पोलीस अधीक्षकांशी चर्चा केली. ठोस माहिती हाती आल्यानंतरच पत्रकार परिषद घेत Dhananjay मुंडेंनी Sandip Kshirsagar यांचा लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपींशी संबंध असल्याचा आरोप केला. मुंडेंची देहबोली आणि भाषा यातून त्यांनी Sandip Kshirsagar यांना खिंडीत गाठण्याची तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. अर्थात अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपींशी आमदार Kshirsagar यांचा संबंध उघडकीस आला तर त्यांच्यावर कारवाई नक्कीच केली जावी आणि यात कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. दरम्यान ज्या पद्धतीनं Dhananjay मुंडेंनी या प्रकरणात उडी घेतली ते पाहता संतोष देशमुख हत्या प्रकरणात झालेले आरोप, त्यातून गमवावं लागलेलं मंत्रिपद आणि द्यावा लागलेला राजीनामा या सगळ्याची बदला घेण्याची संधी ते सोडताना दिसत नाहीयेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यभरात निघालेल्या मोर्चांमध्ये Sandip Kshirsagar यांनी कधी प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्षरित्या Dhananjay मुंडेंना लक्ष्य केलं होतं. पण आता खुद्द Kshirsagar टीकेचे धनी बनतायत. दरम्यान 2 दिवसांपूर्वीच्या पत्रकार परिषदेतील मुंडेंची आक्रमकता आज मात्र काहीशी कमी झालेली दिसली. यावेळी त्यांनी मीडिया ट्रायलमुळे काय होतं हे आपल्याला माहिती आहे, तरी आपण पुराव्यांशिवाय कुणावर कधीच आरोप करत नाही असं म्हणत आपली टीकेची धार मात्र कायम ठेवली.
खरं तर Sandip Kshirsagar आणि Dhananjay Munde यांच्यात वाद कसा तापला तर याची पहिली ठिणगी पडली ती ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली तेव्हा, आणि दुसरं म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड. अखेर वाढत्या राजकीय दबावातून Dhananjay मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा तर द्यावाच लागला, पण पालकमंत्रीपदही गमवावं लागलं. तेव्हापासून मुंडे बीड जिल्ह्याच्या आणि काही काळ राज्याच्या राजकारणातूनही बाहेर पडले होते. परंतु मध्यंतरी विपश्यना केंद्रात जाऊन आल्यानंतर अचानक Dhananjay Munde हे जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा सक्रिय झाल्याचं दिसून आलं. आता मुद्दा येतो की माझं तुम्ही सगळंच काढलं, मग आता गप्प का? तर Dhananjay Munde सध्या या आविर्भावात दिसत आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरणारे आज माझ्या भगिनीवर अत्याचार झालेला असताना गप्प का, असा सवाल मुंडेंनी पत्रकार परिषदेत केला. आमचं तर सगळ्यांनी सगळंच काढलं, मग नेमका तेव्हा तुम्हाला कुणाला न्याय मिळवून द्यायचा होता की माझं मंत्रिपद घालवायचं होतं, हा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला. एका अल्पवयीन भगिनीवर वर्षभरापासून खासगी कोचिंग क्लासेसचा मालक शिक्षक अत्याचार करत होता. एवढी गंभीर घटना बीड जिल्ह्यात घडली असताना तुमच्या तोंडातून ब्र शब्दही निघत नाही, लाज वाटत नाही, असा संताप सुद्धा मुंडेंनी व्यक्त केला. विशेष म्हणजे Sandip Kshirsagar यांचं नाव घेत आरोपींचा CDR spot identification तपासण्याची मागणी मुंडेंसह सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी सुद्धा केली आहे. तरी आता या प्रकरणात मुंडेंनी केलेल्या आरोपांना Sandip Kshirsagar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, कसा पलटवार केलाय पाहूयात. मी कुठेही गेलो नाही, तुमच्यासारखा 150 दिवस लपून बसलो नाही, असा टोला Sandip Kshirsagar यांनी मुंडेंना लगावलाय. यापुढे म्हणताना ते म्हटले, घडलेला प्रकार चुकीचा आहे, याची SIT मार्फत चौकशी व्हावी या Dhananjay मुंडेंच्या मागणीशी मीही सहमत आहे. गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्या शिक्षकांना अटक झाली आहे. प्रशासनासोबत आम्ही चर्चा करतोय, पोलिसांनी CCTV footage ताब्यात घेतलंय. ते माझ्या जवळचे जरी असले तरी ॲक्शन घ्यायला मागे पुढे बघू नका असं मी सांगितलंय, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Sandip Kshirsagar यांनी म्हटलंय. त्यामुळे क्षीरसागर यांची प्रतिक्रिया येत असताना चर्चा होतीये ती मुंडेंच्या टायमिंगची. खरं तर आमदार Dhananjay मुंडेंनी बीड लैंगिक अत्याचार प्रकरणाची चौकशी SIT नेमून केली जावी अशी मागणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या कामकाजाच्या पहिल्याच दिवशी मुंडेंनी ही मागणी केली आहे आणि Sandip Kshirsagar यांची एक प्रकारे कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर राज्याच्या पर्यावरण मंत्री आणि बीड जिल्ह्यातल्या एक नेत्या आमदार पंकजा मुंडे यांनी सुद्धा या प्रकरणात आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश बीडच्या पोलीस अधीक्षकांना दिलेत. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात हा विषय तापणार हे मात्र निश्चित आहे. या प्रकरणाचं राजकारण कोणीही करू नये एवढी अपेक्षा असली तर या आरोपींना वाचवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर तोही सुटता कामा नये, हीच सर्वसामान्यांची भावना आहे. आणि त्यावरच आज मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत निवेदन देताना कठोर कारवाईचा इशारा सुद्धा दिलाय. तर या प्रकरणाविषयी आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.